नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो Dhaba Style Dal Khichadi. तर आता अशी चमचमीत डाळ खिचडी बनवण्यासाठी आपण एक वाटी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि एक वाटी आपण तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण आता पाण्याने तांदूळ आणि डाळ व्यवस्थित चोळून चोळून स्वच्छ करून घ्यायचे आणि त्यानंतर चार पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये हिला दहा मिनटं भिजत ठेवायचं आहे. तर आता आपण झाकण लावून दहा मिनटं तांदूळ आणि डाळ बाजूला ठेवणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता इथे छान आपली डाळ भिजलेली आहे आणि तांदूळही भिजलेला आहे. त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने कुकरमध्ये साधारण आता आपण जे प्रमाण घेतलेलं आहे त्याच्या दुप्पटीने पाणी घालून घ्यायचं आहे. तिथे दीड कपसाठी आपण तीन कप पाणी घालून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे, किंचितसा हिंग घालायचं आहे आणि आता यामध्ये थोडीशी आपण हळद घालायची आहे. सर्व मिश्रण आपण ढवळून घ्यायचं आहे. आता कुकरला आपण झाकण लावून घ्यायचं आहे आणि तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यानंतर आपली डाळ खिचडीचं मिश्रण शिजलेलं आहे. इथे कढईमध्ये छान तेल गरम करून त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. त्यावरती थोडीशी आपण मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान तडतडली की साधारण मध्यम आकाराचा एक कांदा यामध्ये परतवून घ्यायचा आहे. छान आपला कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. दोन मिनिटानंतर कांदा थोडा मऊसर झाला की आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर आता या स्टेपला तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूपही वापरू शकतात. तर आता इथे आपण तेलामध्ये फोडणी केलेली आहे आणि आता आपण टोमॅटोही घालून घेतलेला आहे. टोमॅटो छान परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित नरम झाला पाहिजे यासाठी त्याला साधारण पाच मिनटं आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता पाच मिनिटानंतर आपण काय करणार आहोत, यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. आता इथे आपण फक्त कांदा आणि टोमॅटोच्या मिश्रणासाठी हळद घातलेली आहे, कारण आपण ऑलरेडी दाल खिचडीसाठी हळद कुकरमध्ये घातली होती. आता यावरती आपण दोन चमचे लाल तिखट घालून घेतलेलं आहे आणि आता इथे आपण काय करणार आहोत, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आपण मीठ दाल खिचडीमध्ये पण टाकलेलं, त्यामुळे मिठाचं प्रमाण इथे जरा कमी प्रमाणामध्ये वापरा. सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित परतवून झालं की आपण यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहोत, कारण आपल्याला टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर आता इथे आपण छान आपण साधारण तीन पेले इतपत गरम पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता आपण उकळी येण्याची एक दोन मिनटं वाट पाहायची आहे. ज्या वेळेला आपल्याला कांदा टोमॅटोच्या आपल्या मिश्रणाला व्यवस्थित उकळी येईल त्यानंतर आपण दाल खिचडीसाठी जी डाळ आणि आपण भात शिजवलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे आपला जो भात शिजलेला आहे तो थोडासा चिकटसर आहे, पण ज्या वेळेला आपण या मिश्रणामध्ये घालू त्यावेळेला तो मोकळासर होईल. आता तुम्ही पाहू शकतात आपलं दाल खिचडीचं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. आता हे थोडंसं घट्टसर आहे म्हणून मी यामध्ये थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, थोडंसं याला पातळ करून घेतलेलं आहे. एक साधारण वाफ येईपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे.
आणि आता हे व्यवस्थित शिजल्यानंतर आपण यामध्ये आता फोडणी करणार आहोत. तर फोडणी पात्रामध्ये मी इथे बटर घालून घेतलेलं आहे, त्यावरती एक चमचाभर आपण तूप घालून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेला लसूण आपण यामध्ये घालून घेणार आहोत. ते इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि त्यावरती बारीक चिरलेला लसूण आणि एक दोन यामध्ये मी बोर मिरच्या घातलेल्या आहेत आणि ही फोडणी मी दाल खिचडीवर घालून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली धाबा स्टाईल दाल खिचडी तयार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे अभिप्राय कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवत राहा. धन्यवाद.